Smart Ahmednagar News.
ताज्या ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा फक्त आणि फक्त Smart Ahmednagar News. युवा शास्त्रज्ञ रणजीत राऊत यांची ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे यांच्याशी विशेष भेट. पर्यावरण व जैवविविधता संवर्धनावर सविस्तर चर्चा. जामखेड प्रतिनिधी अमृत कारंडे. पर्यावरण व जैवविविधता संवर्धन क्षेत्रात कार्यरत असलेले युवा शास्त्रज्ञ व जैवविविधता संशोधक रणजित रावसाहेब थोरात यांनी नुकतीच सह्याद्री देवराई फाउंडेशनचे संस्थापक सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे यांची विशेष भेट घेतली. या भेटीत जैवविविधता संरक्षण, पर्यावरण संवर्धन व सह्याद्री देवराई प्रकल्पाच्या कार्यपद्धती यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेदरम्यान रणजित राऊत यांनी महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये सुरू असलेल्या पर्यावरण, जैवविविधता संरक्षण व संवर्धन, औषधी वनस्पती संवर्धन, वन्यजीव व पक्षी संवर्धन, फुलपाखरू उद्याने आणि ग्रामीण भागातील परिसंस्थेच्या संरक्षण व संवर्धन याविषयी माहिती दिली. सयाजी शिंदे यांनी राऊत यांच्या पर्यावरणीय कार्याचे कौतुक करत सांगितले की ग्रामीण व जैवविविधता संशोधन क्षेत्रातील युवकांनी निसर्ग संवर्धनाच्या चळवळीत सक्रिय सहभाग घेणे ही काळाची गरज आहे. त्यांनी भविष्यातील पर्यावरण, जैवविविधता व देवराई संवर्धनाशी संबंधित उपक्रमांसाठी सहकार्य आणि मार्गदर्शन करण्याची तयारी दर्शवली. युवा शास्त्रज्ञ रणजित राऊत यांनी या भेटीदरम्यान सह्याद्री देवराई फाउंडेशनच्या कार्यप्रणालीचा अभ्यास केला आणि निसर्ग जपा भविष्य वाचवा या संदेशाला अधिक व्यापक स्तरावर पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त केला. या भेटीत महाराष्ट्रातील पर्यावरणीय चळवळीला नवी दिशा देणारे विचारमंथन झाले असून निसर्ग संरक्षणासाठी दोघांचे संयुक्त प्रयत्न समाजात पर्यावरण व जैवविविधता संरक्षण आणि संवर्धन क्षेत्रात जनजागृती निर्माण करतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.